आपल्या सगळ्या आठवत असेल की गेल्या वर्षीच्या आठ तारखेला आपण सगळेजण कार्यक्रमाच्या झालेलो ऑनलाइन वर तो कार्यक्रम होता आणि ह्याच प्रकल्पाचं भूमिपूजन आपण गेल्या आठ तारखेला के केलं होतं आणि तीनशे पासष्ट दिवसामध्ये आज ह्या प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी आपण इथे उपस्थित आहोत यासाठी खऱ्या अर्थाने या प्रकल्पाचे शिल्पकार सन्मान्य आमचे पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण साहेबांना आणि सार्वजनिक बांधकाम चे आमचे सभोगोडजी असतील आणि त्यांच्या सर्व मी ह्या भागाचा लोकप्रतिनिधी आमदार म्हणून मनापासून आपले अभिनंदन करतो आज ह्या रेल्वे स्टेशनच्या इथे उभं राहिल्यानंतर आपण एका एअरपोर्ट वर उभा आहोत का अशा पद्धतीचा भाग निश्चित पद्धतीने इथे अतिशय सुसज्ज असा हा आपला रेल्वे स्टेशन आज आपल्या सगळ्यांसाठी इथे उपलब्ध केलेला आहे कामाचा दर्जा असो कामाचं नियोजन असो आणि प्रत्येक येणाऱ्या प्रवासी त्याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून छोट्या छोट्या गोष्टींच नियोजन ह्या रेल्वे स्टेशन मध्ये आज करण्यात आलेलं आहे मला मी जी थोडी माहिती घेतली देशामध्ये आपला महाराष्ट्र हे एकमेव राज्य आहे जिथे अशा आहे प्रकल्प हातात घेतला आहे मी रवींद्र चव्हाण साहेबांचं मनापासून अभिनंदन करतो राजकीय इच्छाशक्ती काय असते हे आम्ही दोन हजार चौदा पर्यंत राणेसाहेब जेव्हा पालकमंत्री होते तेव्हा पाहिलं होत त्याच्यानंतर पुढा गॅप पडला आणि आता आमचे रवींद्र चव्हाण साहेब पालकमंत्री झाल्यानंतर तोच अनुभव आम्हाला पण परत येतोय म्हणजे काम कसं करून घ्यायचं आणि नियोजित पद्धतीने काम कसं करायचं याबद्दलच एक चांगलं पॅटर्न आज आपल्याला या निमित्ताने पाहायला मिळत आज प्रत्येक रेल्वे स्टेशन गेल्यानंतर एक वेगळ्या पद्धतीचा अनुभव आणि वेगळ्या पद्धतीची चर्चा आपल्याला ऐकायला मिळते मग रेल्वे स्टेशन म्हणतात

सातत्याने काम करत आहेत चव्हाणसाहेब जे जे विद्यार्थ्यांना देत आहेत ते व्यवस्थित पूर्ण करण्याचं काम त्यांच्या खात्यातले सगळे अधिकारी करत आहेत म्हणून म्हणूनपासून मनापासून त्यांचं अभिनंदन करेल आता हा कार्यक्रम होत असताना आम्हाला एकही जाणीव वाटते की काही प्रवासी आपल्या संघटना आहेत त्यांचे काय विषय आहेत त्यांचे काय प्रश्न आहेत मी त्यांना या निमित्ताने जे आमचे दोन्ही मोठे नेते जेव्हा व्यासपीठावर आहेत

या उस्मान या शब्द तुम्हाला मी आज त्यांनी निमित्त करी करतो फक्त आकडाळतो मी काय म्हणतो सिंधुदुर्ग वाक्षेत्रावर चर्चा चांगली करायला आपण जरा सुरुवात करू चांगला काहीतरी आपल्या जिल्ह्यात घडले आहे काहीतरी पाहायला माहिती आहे अनुभवायला माहिती आहे मधुमंत टोर्डे साहेबांनी बघितलेलं कोपर रेल्वेसाठी जे स्वप्न होतं ते कसं आदरणीय राणे साहेबांनी पुढे चाखतीने पुढे घेऊन गेले त्याच पद्धतीने आपले रवींद्र तवाळ पण

म्हणून तुम्ही जिल्हा असेल कोकण असेल नेतृत्व स्वीकारलं आणि ते प्रतिबिंब आपल्याला मतदारपेठीमध्ये दिसत म्हणून आता कोकणाची काळजी करण्याची जबाबदारी ही आमच्या सगळ्यांवर दिलेली आहे म्हणून आमच्या विरोधकांनी त्याबद्दल चिंता करू नये आतापर्यंत तुमचे खासदार होते ते काही करू शकले नाही आता सन्मान्य राजेश साहेब हे ताकदीने केंद्र सरकार के आपला या दोन्ही जिल्ह्याचे विषय मांडतील पूर्ण करून घेतील एवढाही विश्वास इकडच्या जनतेला मी निश्चित करत तुम्ही ते जास्त लांब बोलणार पूर नाही अजून प्रमुख मान्यवर फक्त या परिसरामध्ये उभं राहिल्यानंतर अभिनंदन मला समाधान की आता कुठलाही निवडणूक आल्या तर आम्हाला चिंता करायची गरज नाही हे जी ट्वेंटीच कमळ आम्हाला निश्चित पद्धती टाळून येईल एवढा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करतो इथेच सांगतो जय हिंद जय मात